मुंब्रा अपघातात 4 प्रवाशांनी आपला जीव गमावला. या दुर्घटनेनंतर प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला. रेल्वेनं अवघ्या काही तासात सर्व लोकल स्वयंचलित दरवाजे बसवण्याचा निर्णय जाहीर केला. 4 मृत्यूनंतर रेल्वे प्रशासनाला जाग आल्यानं प्रशासनावर टीका होतीये. सोबतच या स्वयंचलित दरवाजांना नेते मंडळीसह सर्वसामान्य प्रवाशांचा विरोध होतोय. पाहूया.
चार मृत्यूनंतर रेल्वे प्रशासनाला जाग. नव्या लोकलमध्ये लावणार स्वयंचलित दरवाजे. रेल्वेची तत्परता की सारवासारव? मुंबईकरांची लाईफलाईन दिवसेंदिवस मुंबईकरांसाठी डेथ लाईन बनत चालली आहे. लोकलमुळे आतापर्यंत अनेकांनी आपला जीव गमावलाय. मुंब्रा स्थानकातील अपघातात 4 प्रवाशांचा मृत्यू झाला आणि नेहमीप्रमाणे एखादी घटना घडल्यावरच प्रशासन हातपाय मारतं याची पुन्हा एकदा प्रचिती आली. लोकलमधून 13 प्रवासी पडले, त्यातील 4 जणांचा मृत्यू झाला आणि रेल्वे प्रशासनानं अवघ्या काही तासातच पत्रकार परिषद घेत नव्या लोकलला स्वयंचलित दरवाजे बसवणार अशी माहिती दिली. आणि इतकंच नाही तर सध्या सेवेमध्ये असणाऱ्या लोकलना देखील स्वयंचलित दरवाजांची यंत्रणा बसवली जाणार आहे.
नवीन जे सगळ्या गाड्या येणार आहेत त्या सगळ्या गाड्या ह्या ऑटोमॅटिक डोअर क्लोजरसोबत येणार आहेत. त्याच्यामध्ये ऑलरेडी ज्या 238 AC local Mumbai सबर्बनसाठी घेतल्या जाणार आहेत त्या गाड्या ज्या आहेत त्या ऑटोमॅटिक डोअर फिटमेंटनी येणार आहेत, ऑटोमॅटिक डोअर क्लोजरच्या सिस्टमसोबत येणार आहेत. सोबतच तिसरा एक डिसिजन घेण्यात आलेला आहे की याच्यामध्ये ICFद्वारे ज्या एक्झिस्टिंग लोकल आहेत त्या लोकलना आपण हे करतो आहोत, रेट्रोफिटमेंटच्या माध्यमातून दरवाजे बंद करण्याचा जी सिस्टम आहे ती लावण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत, असा डिसिजन आत्ता घेण्यात आलेला आहे.
मुंबईतील लोकलनं दररोज लाखो प्रवासी प्रवास करतात. लोकलची गर्दी, धक्काबुक्की हे सारं मुंबईकरांसाठी काही नवीन नाही. वेळेनुसार मुंबईकरांनीही या परिस्थितीशी जुळवून घेतलंय. मात्र आणखी किती दिवस मुंबईकर असा जीव मुठीत घेऊन प्रवास करणार? अपघाताच्या अवघ्या काही तासात निर्णय जाहीर झाला खरा, पण प्रत्यक्षात स्वयंचलित दरवाजे असणारी लोकल धावायला अनेक वर्षे लागतील. मग तोवर मुंबईकरांच्या सुरक्षेचं काय? हे स्वयंचलित दरवाजे लावण्यापेक्षा लोकलची संख्या वाढवावी अशी मागणी हे प्रवासी करतायत.
रेल्वे म्हणते दरवाजे लावू. तुम्हाला जर माहिती असेल, आज मुंबई ट्रेन जी असते गर्दी आहे ना ती रेल्वेला दरवाजे लावूनच येऊ शकत नाही, एवढी गर्दी असते. त्याच्यामुळे अशक्य गोष्टी आहे ना रेल्वे करते.
पब्लिक हे खूप वाढतच चाललेलं आहे आणि त्याचा रेल्वेने विचार करावा आणि जेवढ्या जास्तीत जास्त रेल्वे वाढवण्याचा प्रयत्न करावा.
सेफ्टी डोअर बसवणार आहेत, त्याच्या संदर्भात ते सेफ्टी डोअर काय ऑटोमॅटिक बनवणार, ते व्हेंटिलेशन पाहिजे आणि विंडो ज्या आहेत ते मोठ्या पाहिजे.
रेल्वेच्या या निर्णयावर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी प्रश्न उपस्थित केलाय. जर सरकारमधील नेत्यालाच या निर्णयावर शंका असेल तर मग हा निर्णय खरंच फायद्याचा असेल का, असा प्रश्न सर्वसामान्यांना पडलाय. मनसे अध्यक्ष raj thackeray आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाडांनीही या निर्णयाला विरोध केलाय.
पण लोकलला दरवाजे केले तर ते कितपत मान्य होईल, कारण तुम्हालाही माहिती लोकल अशी येते, थांबत असतानाच प्रवासी उतरतात आणि लगेच बाहेरचे प्रवासी आतमध्ये त्या बाबतीमध्ये चढतात. असा मी पण ज्यावेळेस लोकलनी कधी काही प्रवास करायची संधी आत्ता नाही, ज्यावेळेस एक मी राजकीय जीवनात माझा संबंध नव्हता त्यावेळेस नागरिक म्हणून करत होतो, तेव्हा ते तशाच प्रकारचा अनुभव सगळ्यांनाच येतो आणि आत्ताही नागरिकांना तोच अनुभव होतो.
त्यांचं म्हणणं याच्यावरती की त्याचा क्लोज डोअर सिस्टीम आणणार आहे, याच्या आधी जशी एसी लोकलला होती, तुम्हाला ते फिजिबल वाटतं का?
प्रश्न अहो, कसे माणसं राहतील आतमध्ये, गुदमरून मरतील. किती गर्दी असेल कल्पना आहे का तुम्हाला? म्हणजे त्याची एक जागा बाबा बाहेर पडण्यासाठी पाहिजे, एक जागा आत जाण्यासाठी पाहिजे. काही नाही, जिथनं बाहेर पडतायत तिथनंच आत जातायत. बरं, ज्याला उतरायचंय तोच परत पुढच्या स्टेशनवर जातोय.
ऑटोमॅटिक बंद दरवाजे हे कॉमन लोकलला इम्पॉसिबल आहे. सफोकेशन होईल आतमध्ये. अहो, श्वास तर घ्यायला हवा तर आली पाहिजे. उगाच काहीतरी एक अपघात झाल्यानंतर हा काहीतरी विनोदी भाष्य करायचं की आम्ही रेल्वे म्हणजे दरवाजे बंद करण्याचा आमचा मानस आहे. दरवाजे कसे बंद होणार? दरवाजा बंद झाला तर श्वास कसा घेणार आतमधला माणूस?
कधी मुंबईकर लोकल पकडताना जीव गमावतात तर कधी लोकलमधून पडून. आणखी किती दिवस मुंबईकरांच्या जीवाशी खेळ खेळला जाणार आहे? रेल्वेनं तत्परतेनं घेतलेल्या या निर्णयाचं स्वागत आहे, पण जी लोकल कायम प्रवाशांनी गच्च भरलेली असते त्या लोकलला स्वयंचलित दरवाजा लावणं सोयीस्कर आहे का, याची देखील एकदा रेल्वे प्रशासनानं विचार करण्याची गरज आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.